त्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आणि खरोखर आम्हाला या मार्गामध्ये कसं राहायला पाहिजे, आम्ही माणूस की आम्हाला हा जन्म मिळाला तर खरोखर आम्हाला कसं राहायला पाहिजे, हा त्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आम्हाला एक हा मंत्र दिला. खरोखर आम्ही मानवाने मानवासारखं राहायला पाहिजे, या माध्यमातून आम्हाला एक हा धडा शिकविला आणि खरोखर आम्हाला राहायला पाहिजे. कारण महान त्यागी बाबा जुमदेवजींनी त्या एका परमेश्वराची प्राप्ती करून आणि या मार्गाच्या सेवक यांचे दुःख तर दूर झाले, पण त्या भगवंताच्या आदेशाप्रमाणे, महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाप्रमाणे आणि आज ते आदेश त्या मंडळाला आणि त्या मंडळाच्या आदेशाप्रमाणे आज आमचे दुःख दूर होतात. नाही तर कोणी मार्गदर्शक भगवान नाही आणि कोणी काही नाही, त्या आदेशाप्रमाणे आज दुःख दूर होतात. खरोखर आम्ही या मार्गामध्ये आलो तर दुःखी कष्टी मानव या मार्गात आलो आणि खरोखर आम्ही आपले आज आम्ही या मार्गामध्ये आपले दुःख दूर करून आपले स्वतः जीवन जगण्याचा प्रयत्न करतो. धन्य ते महान त्यागी बाबा जुमदेवची कृपा आहे का त्या मंडळाच्या आदेशाप्रमाणे जेव्हा आम्ही कार्य करतो, आम्ही प्रत्येक सेवक त्या मार्गदर्शकाकडे गेला तेव्हाच आम्हाला त्यांनी आदेशाप्रमाणे आम्हाला त्या मार्गाची धुरा सांगितली आणि नियम सांगितला, तेव्हाच आमचे दुःख दूर झाले आणि त्याच्यावर आम्ही कार्य केला. त्या कार्यामध्ये कोणाला 3 दिवसात, कोणाला 11 दिवसात, 7 दिवसात असे त्यांचे दुःख दूर झाले. पण मी त्याच्यामधूनच एक दुःखी कष्टी मानव या मार्गात आलो आणि खरोखर मी मार्गात आलो, काही सेवकांचे दुःख कार्य दिल्याच्या नंतर दुःख झाले, पण मी त्या मार्गदर्शकाच्या इथे गेलो आणि खरोखर माझे दुःख त्या नुसत्या त्यांच्या मार्गदर्शकाने बाबाच्या आदेशाप्रमाणे, त्या मंडळाच्या आदेशाप्रमाणे माझे ते दुःख दूर झाले. आणि त्याच्यानंतर मी 8 ते 10 दिवसांनी तंदुरुस्त होऊन त्या मार्गदर्शकाच्या घरी गेलो कार्य घेण्यासाठी. म्हणजे केवढी मोठी महान कृपा आहे का आमचा शब्द कसा कार्य करतो, कारण हा मार्ग, त्या मार्गाची धुरा त्या शब्दावर आहे. म्हणून प्रत्येकाने आम्हाला सांगितलं नियम आहे आपल्याला का शब्द आम्हाला सांभाळून बोलायचा आहे. आम्ही कोणाला शब्द देतो त्याच्या पालन व्हायला पाहिजे. कारण त्या एक छोटासा अनुभव आहे माझ्या.
माझे अनुभव म्हणजे जवळजवळ जून महिन्यात बारिश लागते आणि जुलै महिन्यामध्ये आपण रोहणा वगैरे सुरुवात करतो. तर याच्या आधी सर्वप्रथम आपला अध्यक्ष साहेब वारंवार मार्गदर्शन करत राहतात. तर खरोखर आई वडिलांची सेवा ही एक पुण्याची आहे आणि भगवंताची सेवा आहे ती. खरोखर मी आई वडिलांची सेवा किती केलो ती गोष्ट आहे. आम्ही दोघ्या भावाची आमची शेती आहे, 7.5 एकर शेती रोहणा लावायचा होता भात. तर त्यामध्ये माझी आई वयाने झाली होती आणि मी तिला एक बोललो आपल्या आईला, तर खरोखर आई म्हणलो तुला मरायचं असेल ना म्हणलो आज माझ्या रोहणात सुरुवात करायची आधीच तू मरून जा, नाही तर मग माझ्या रोहणात झाल्याच्या. तर प्रत्येक गोष्ट त्या मार्गदर्शकाच्या घरी घरी जाऊ जाऊ विचारतात आणि फोनवर केव्हाही विचारत राहतात. आणि अध्यक्ष साहेब वारंवार म्हणत राहतात का मी साध्या कार्यामध्ये आपल्या मार्गदर्शकाचा विरोध केलो आणि ही सत्य गोष्ट आहे, मी पण केलो. त्यावेळेस माझे मार्गदर्शक नंदनवारजी होते, मी केलो. कारण आम्ही विरोध केव्हा करू, जेव्हा आम्हाला त्या नियमावलीशी बंधन आणि नियम माहीत राहतील आम्ही तेव्हाच विरोध करू शकतो, नाही ते अन्यथा करणार नाही. आता आम्हाला छोट्या छोट्याच गोष्टी विसरायला लागेल. तर असं होऊ नको द्या, कारण जेव्हा आम्ही नियमावलीचा अभ्यास करू, काटेकोरपणे जेव्हा पालन करू, तर खरोखर आम्हाला आमचा विश्वास आणि आम्हाला आत्मअनुभवच्या माध्यमातून आमचा विश्वास मजबूत होईल आणि धैर्य वाढेल. म्हणून सर्वांना गरज आहे आम्हाला कधी 10 रुपयाची नियमावलीमध्ये बहुत मोठा काही छुपला आहे. कारण महान त्यागी बाबा जुमदेवजींनी शास्त्र वेद पुराण ग्रंथाचा अभ्यास करून ते नियमावली आणि मानव धर्म परीक्षा आपल्या याच्यातून अनुभवाच्या माध्यमातून मिळाला आहे. तर प्रत्येकाची जबाबदारी आहे का खरोखर आम्हाला बाबाच्या आदेशाप्रमाणे नियमाच्या आदेशाप्रमाणे आणि नियमाची चालण्याचा प्रयत्न करावा. एवढं बोलून मी आपल्या शब्दाला इथे विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.
आपलं आरक्षण आपल्यासाठी लोक साहित्यानुसार येथे 11:30 वाजता आपण प्रत्येक गावातील सर्व ओबीसी आपण इथे.